नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यांनो, सध्या एक वेगळो ट्रेंड सुरू आहे आणि तो ट्रेंड म्हणजे राज्यात काहीही घटना घडली की devendrafadnavis यांनी राजीनामा द्या, हा एक वेगळा ट्रेंड सुरू झालेला आहे आणि त्यामुळे devendrafadnavis देखील नाराज झाले आणि त्यांनी सांगून टाकलं, उद्या एखादा कुत्रा चाकाखाली आला तरीही गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं म्हटलं जाईल. आणि ती गोष्ट जवळजवळ खरी आहे. पण हा जो ट्रेंड प्रस्थापित होतोय त्यामुळे एक भयानक परिस्थितीकडे महाराष्ट्र चाललाय की काय अशी स्थिती आहे. कोणतीही घटना झाली की विरोधी पक्ष बाकी काही बोलत नाहीत. पहिल्यांदा devendrafadnavis यांनी राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण राज्यातली कायदा सुव्यवस्था स्थिती बिघडली आहे असा त्यांचा आग्रह असतो. आणि त्यामुळे पोलिसांचा तपास हा कुठेतरी आपण बाधित करतोय हे या लोकांना कळत नाही किंवा जाणून बुजून त्यांना तसं करायचं असतं का अशी शंका घ्यायला वाव आहे. मंडळी, मराठा आंदोलकांवर म्हणजे जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला आणि तो लाठीमार का झाला तर अर्थातच ते जे काही आंदोलक होते त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली आणि त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांना शेवटी लाठीमार करावा लागला. त्यावेळेसही ही सुरुवात झाली की devendrafadnavis गृहमंत्री आहेत, त्यांच्या पोलिसांनी लाठीमार केला, त्यामुळे devendrafadnavis यांनी राजीनामा द्या असं म्हटलं जाऊ लागलं. आता ती मागणी का केली जात होती तर मुख्य आरोपी त्यातला जो कोणी आहे त्याला वाचवण्यासाठी हे सगळं झालं होतं का? आणि तसंच झालं मित्रांनो, काही दिवसानंतर त्या दगडफेकीतला मुख्य आरोपी हा याचा शोध पोलिसांनी लावला आणि तो राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी निघाला आणि त्याला वाचवण्यासाठी मग devendrafadnavis यांचा राजीनामा मागितला गेला का अशी शंका निर्माण झाली. म्हणजे विरोधक devendrafadnavis यांना अडकवायला निघाले होते आणि स्वतःच त्या जाळ्यामध्ये अडकले. अनेक घटना महाराष्ट्रात अशा झालेल्या आहेत की प्रत्येक वेळेस devendrafadnavis यांनी राजीनामा द्यावा, devendrafadnavis यांनी राजीनामा द्या असं वारंवार म्हटलं गेलं. आता ताजी घटना आहे ती म्हणजे दहिसर येथील गोळीबाराची. फेसबुक लाईव्ह करताना उबाठाचे माजी नगरसेवक अभिषेक असाळकर आणि त्यांचा मित्र मॉरिसबाई यांच्यात म्हणजे मॉरिसबाईने जो गोळीबार केला फेसबुक लाईव्ह सुरू असताना, त्यामुळे अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. आणि अशी घटना का होऊ शकते, एक प्रकारची भीती जनतेच्या मनात निर्माण झाली. कारण जे घडलं ते भयंकर होतं, पण इथेही राजकारण सुरू झालं. अशी घटना घडली म्हणजे devendrafadnavis यांनी आता राजीनामा द्यावा असं सांगितलं गेलं. पण मित्रांनो, नेमका गोळीबार कसा झाला, काय झालं आणि त्याला जबाबदार कोण हे आता हळूहळू बाहेर येऊ लागले. कदाचित devendrafadnavis यांचा राजीनामा मागितला नसता तर या सगळ्या घटनेला राजकीय ढंग आलाच नसता. पण विरोधकांनी, विशेषतः उबाठाने याला राजकीय ढंग देण्याचा प्रयत्न केला आणि आता तेच या ट्रॅपमध्ये सापडतायत का अशी शक्यता निर्माण झालेली आहे. घोसाळकर आणि मॉरिसबाई हे यांची खूप अगोदर दोस्ती होती, पण नंतर नगरसेवक पदावरून काहीतरी त्यांच्यात बिनसलं. मॉरिसबाई आणि घोसाळकर यांनी क्रिसमसला एकत्रितरित्या शुभेच्छा दिल्याचे बॅनरही झळकले. इतकंच नाही मित्रांनो, तर मॉरिसबाई तत्कालीन महापौर किशोरीताई पेडणेकर यांना एक अर्ज देतायत हेही निश्चित झालं. आणि हे स्पष्ट झालं की घोसाळकर आणि मॉरिसबाई हे दोघंही उबाठा सेनेमध्येच होते आणि त्यांच्यामध्ये वाद होता आणि तो वाद सुटावा म्हणून दोघं एकत्र आले. पण मॉरिसबाईने ऐन वेळेस तो गोळीबार केला आणि त्यानंतर स्वतःवरही गोळ्या झाडून घेतल्या. खरं म्हणजे हा सगळा वाद हा पक्षांतर्गत परस्पर दुश्मनीतून झालेला सगळा वाद आहे आणि त्यातून ही गोळीबाराची घटना झालेली. असं असताना जाणून घेतल्या बगर किंवा ते माहीत करून घ्यायचं नाही, पण थेट फडणवीसांचा राजीनामा मागायचा, यामुळे झालं काय मित्रांनो, तर उबाठा हे खोटं बोलतायत हे पुन्हा एकदा उघडकीस आलं. उबाठा विक्टिमहुड चा वापर करतायत हेही स्पष्ट झालं आणि त्यातून devendrafadnavis यांची प्रतिमा अधिकच उजळ झाली. खरं म्हणजे इकडे जी अडचण होती किंवा इथे जो मुख्य क्ल्यू होता तो म्हणजे बंदूक कशी मिळाली, तर त्या बॉडीगार्डची बंदूक आहे आणि त्याचं उत्तर प्रदेशचं लायसन आहे, हा मुद्दा होता. आणि त्यावरून बाबा त्याच्याकडे ती बंदूक कशी येऊ शकली हा खरा मुद्दा होता आणि पोलिसांनी ते अलाउड कसं केलं हा मुद्दा होता. पण फडणवीसांना लक्ष्य केल्यामुळे त्या मुद्द्याकडे दुर्लक्षच झालं. आता त्याच्या बॉडीगार्डला देखील अटक करण्यात आलेली आहे आणि हळूहळू हा गोळीबार नेमका कसा झाला, कोणाच्या चुकीमुळे झाला किंवा कोणी जाणून बुजून हे सगळं केलं हे बाहेर येणार. अशा वेळेस फडणवीसांना लक्ष्य करणं, कारण ते गृहमंत्री आहेत म्हणून लक्ष्य करणं ही योग्य गोष्ट नव्हती. पण ते सांगितलं गेलं, त्याच्यावरून वादळ उठवण्यात आलं आणि सरते शेवटी फडणवीसांनीच विक्टिमहूड घेतला की उद्या जर कुत्रा अपघातात मेलं तरी गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं हे म्हणतील. आणि त्यात खरंच काय चुकीचं आहे हा प्रश्न मी तुमका विचारतोय गाववाल्यांना, याच्यात काय चुकीचं असा? आणि ती खरी गंमत आहे मित्रांनो, विरोधकांना कुठे विरोध करायचा कुठे विरोध करायचा नाही हेही अजून उमजलेलं नाहीये. आणि त्यामुळे फडणवीस आणि त्यांचे विरोधक हे अक्षरशः कोलमडल्यासारखे झालेले. आणि त्यातच आता निवडणुका येत आहेत आणि अशा वेळेस नेमकं काय करायचं हेही यांना सुचेनाचं झालंय. असो, विरोधक अशा चुका वारंवार करणार आणि त्याचा फायदा हा भाजपला होणार हे आता काही मी वेगळं सांगायला नको, कारण हे वारंवार झालेलं आहे आणि आपण ते बघतोय, जाणतोय. त्यामुळे फडणवीस जे बोलले की कुत्रं मेलं तरी माझा राजीनामा मागतील, यात चुकीचं काही नाही. आणि त्याच अवस्थेला आता राज्यातले विरोधी पक्ष हळूहळू जात आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.